माढा तालुक्यातील तीर्थक्षेत्र अरण या गावी कार्तिक खंडाळे या शाळकरी मुलाचा नरबळी झाल्याचा प्रकार घडून आला होता. त्या अनुषंगाने आज अरण येथे राष्ट्रीय महामार्गावर सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या रास्ता रोकोमुळे या नॅशनल हायवेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लावल्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झाल्याचे दिसून येत होते. यावेळी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी संरक्षण करताना व या वाहतूक कोंडीचा सामना करताना मोठी दमछाक होत असल्याचे दिसून येत होते. Superfast maharashtra news साठी अरणहून यताजी वाघमारे.
आज या ठिकाणी रास्ता रोको आयोजित करण्यात केलेला आहे. बांधवांनो, खरं वास्तविक पाहता जो कोणी आरोपी आहे, आरोपीला जात नसते, आरोपीला धर्म नसतो, आरोपीला नातं नसतं, परंतु इथल्या प्रिंट मीडियामधल्या प्रसिद्धी माध्यमांनी काही या खुनाच्या अनुषंगानं संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या छापून या गावात हा जो घडलेला प्रकार आहे, या प्रकाराचा इथल्या सर्व जनतेची दिशाभूल करण्याचा जो प्रकार केलेला आहे, त्या प्रकाराचा मी पहिला या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. बांधवानो, हे सावतामाळ्याचं गाव आहे असं सर्वजण सांगतात. या ठिकाणी यात्रा चालू आहे आणि प्रसिद्धी माध्यम की जे काही प्रसिद्धी माध्यम ठोसपणे या प्रकरणाला न्याय देण्याची भूमिका करतात आणि काही प्रसिद्धी माध्यम या प्रकरणाला दुसऱ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात. नेमका याचा हेतू काय? मग हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुणाच्या सांगण्यावरून करताय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुठल्या पद्धतीनं हे तपास करायला पाहिजे असं सांगतंय? मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे बांधवांनो, हा जो बळी आहे तो एकट्या दुक्याचं काम नाही आहे. या बळीच्या पाठीमागं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं बळी घेऊन एक दहशत निर्माण करण्याचं काम हे कोणी गुंड करत आहेत का? हे कोणी नराधम करत आहेत का? आणि यांना पोलीस प्रशासनातील काही जबाबदार अधिकारी पाठीशी घालत आहेत का? हा आमचा प्रश्न आहे.
घडलेले आपल्या कार्तिकच्या निष्पापपणे खून केला. या सर्व गोष्टी चालत असताना आपण गेले 15 8-10 दिवस झालं मुडणी, मारण आणि पंचकृषी नव्हे तर तालुका जिल्हा हादरून जाणारी गोष्ट आहे. फक्त एकच सांगतो मी की ही गोष्ट कुठल्या समाजातली, कुठल्या जातीतली, कशी घडली ह्याच्यापेक्षा ही गोष्ट अतिशय चुकीची घडली. आणि चुकीची घडत असताना आम्हाला मान्य आहे कायदा प्रशासन आपलं काम करतंय, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं, परंतु साहेब या गोष्टीला वेगळी दिशा मिळू नये आणि त्या कुटुंबाची बदनामी होऊ नये. प्रसाद बांधवातल्या बांधवांना पण माझी विनंती आहे, पत्रकार बांधवांना पण, आपण ज्या ज्या वेळेस बातम्या छापताय, आपण ज्या ज्या वेळेस बातम्या दाखवताय त्या त्या वेळेस थोडा विचार करून बातमी दाखवा. आज ते लेकरू गेलंय आणि विनाकारण त्यांच्या कुटुंबावर चारित्र्याचा संशय आज आपण या माध्यमातून दाखवताय.
आज आता सांगितलं की धन्य ते आरण रत्नाची खाणं ही संजीवनी समाधी आहे सावता महाराजांची या ठिकाणी. इथे न्याय तर 100% मिळणारच आहे. जरी कुणी गोष्ट घडलेले केलेले आहे त्याच्यावर प्रशासन तर त्याला हुडकून काढणारच आहे, परंतु आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाला वेदना होऊ नयेत अशा कुठल्या गोष्टी करू नये. आणि ज्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या सोबत, त्यांच्या पाठीशी या कार्तिकला न्याय मिळेपर्यंत सोबत राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण का तुम्ही सुरुवातीचा तपास जर असा निष्काळजीपणे करत असाल तर इथला पुढचा तपास तुम्ही व्यवस्थित कराल अशी आमची इथल्या समाज बांधवांची आणि सर्व पक्ष संघटनांची तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा. त्यामुळे आमची दुसरी मागणी आहे की हा जो प्रकार घडलेला आहे तो एका आणि दुसऱ्या माणसाचं काम नाही. त्याच्या पाठीमागं अनेक यंत्रणा काम करतात, अनेक लोक याच्या पाठीमागं. त्याच्यामुळे हो तपास आहे तो या ठिकाणी सीआयडीच्या मार्फतच झाला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरच त्या खंडागळे कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. कारण का तुमच्या सटर बटर इथल्या कागद रंगवण्याला आमचा अजिबात विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात त्या त्या ठिकाणी फक्त रस्त्यावर उतरायचं, आंदोलन करायचं आणि संघर्ष करायचा एवढं काम या ठिकाणी राहणार नाही मित्रांनो. आता यापुढचं आंदोलन अधिक तीव्र तीव्र करू आणि या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू, एवढीच या ठिकाणी इच्छा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाहीये आणि आपण पत्रकार कुणाचा तरी ऐकून घरकुलचा विषय मांडून या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचं जर काम करत असेल तर साहेब लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातंय. नेमकं आपली भूमिका काय याचा थोडासा अभ्यास करावा. या लहान बाळाचा बळी गेलेला याच्या तपास अधिकारी कुणी असेल साहेब, तुम्हाला सुद्धा लहान मुलगा आहे याचा विचार करा आणि या तपासाला योग्य दिशा द्या. आज या ठिकाणी तुमच्यावर विश्वास नसल्यामुळे सीआयडीची मागणी होती. तुम्ही कुठल्या बेसवरती कुणाचं आणि कसं ऐकून काम करताय ह्याचा थोडासा विचार करा. जर सीआयडीची मागणी होत असेल तर तुम्ही निष्क्रिय आहात असा निकष निघतोय. तेव्हा साहेब तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की या लहान बाळाला न्याय मिळण्यासाठी कोण आगोरी बाबा आहे, कोण पोलीस त्याच्या संपर्कात आहेत यांची पहिली चौकशी करा, नंतर आरोपीकडे लक्ष द्या. कारण पोलिसाचा संबंध काय आगोरी बाबाशी संबंध जोडायचा? काही पोलिस सुद्धा त्यांच्या बरोबर आहेत, जर ते असेल तर त्यांना सुद्धा सह आरोपी करा आणि ह्या मुलाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय भीम, जय भारत.
आमच्या भावना आहेत, या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि या रस्ता रोकोच्या बी माध्यमातून आज पोहोचवण्याचं काम करतोय. आम्हाला कुठंतरी त्या कार्तिक खंडागळेच्या घराला, कुटुंबाला न्याय मिळावा आणि या कार्तिक खंडागळेसारखा अजून निष्पाप बालक ह्या असल्या नराधमाच्या घाणेरड्या वृत्तीचा बळी पडू नये अशी आमची इच्छा आहे. जास्त काय बोलणार नाही, कारण बरेच मान्यवर, बरेच संघटना या ठिकाणी जमलेले आहेत. मी माझं मनोगत वाढवत नाही, येथेच थांबतो. धन्यवाद.
झालं नाही तर आम्ही गप्प बसणार नाही. दुसरी गोष्ट, मी जे आमचे गाडी आम्ही रस्ता रोको केल्यामुळं रस्ता रोको तुम्हाला पण त्रास देण्यासाठी करत नाही हे लक्षात घ्या प्रवाशांनो, परंतु आमचा न्याय मागण्यासाठी आम्ही हे रस्ता रोको करतो. धन्य ते अरण, आत्ताच सांगितले त्याने, रत्नाची खाण. अरण धन्यच आहे आणि रत्नाची खाणच आहे. संत शिरोमणी सावता माळ्यांचं गाव, परंतु या गावाची ओळख नरबळीची होऊ नये याची आपण दक्षता घेण्यासाठी हा रस्ता रोको आहे. एक लक्षात घ्या, मंगळवेढ्याच्या त्या शिवशरणच्या मुलाचा असाच नरबळी झाला आणि ग्रामीण पोलिसांनी असंच काम केलं की त्याच्या घरातलेच अटक केले, अनैतिक संबंध सांगितले आणि ते प्रकरण दाबून गेलं. आता पण तुम्ही हेच करताय. त्या महाराजाला अटक केलं जादूटोणा खाली. 3 महिन्यापूर्वी मी आणि दीपक ताकतोडे SP साहेबाला निवेदन दिलं होतं की अरण गावामध्ये एक महाराज आलाय आणि तो महाराज जादूटोणा कामगिरी करायला लागलाय, स्मशानभूमीत चाललाय, जाळलेल्या प्रेताच्या कवट्या घ्यायलाय, जाळ करायला लागलाय, जादू सांगायला लागलाय, त्याची फी 11,000 रुपये आहे. एवढंच नाही तर इथल्या पोलिसांना सुद्धा हप्ते चालले असं आम्हाला कळालं, म्हणून आम्ही SP साहेबांना सांगितलं. आता एकाने तर नावच घेतले देवकरचा, त्याला तर सस्पेंड झालंच पाहिजे. त्याला जर सस्पेंड झालं नाही तर सोलापूरमध्ये SP ऑफिसला गोंधळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कार्तिकचा बळी पोलिसांना विचारलो तर पोलीस म्हणा लागले, काय म्हणाले की त्याचा आम्ही पूर्ण तपास करतोय. मी SP साहेबांना परवा भेटायला आम्ही शिष्टमंडळ गेलो तर शिष्टमंडळ गेल्यानंतर SP साहेब म्हणाले की त्याचा फोरेन्सिक पोस्टमार्टम झालाय म्हणून. फोरेन्सिक पोस्टमार्टम झाला म्हणल्यानंतर मी SP साहेबांना विचारलो, SP साहेब खरंच फोरेन्सिक पोस्टमार्टम झालंय का? SP साहेब पोस्टमार्टम करताना मी तिथं होतो आणि आल्यानंतर पोस्टमार्टम करताना सांगितलं SP साहेब डॉक्टरांनी की हे जनरल पोस्टमार्टम आहे. आम्ही फोरेन्सिक पोस्टमार्टमची मागणी केली, इन कॅमेरा पोस्टमार्टमची मागणी केली, परंतु डॉक्टरांनी सांगितलं फक्त कस्टोडियन डेथ साठीच फक्त हे फोरेन्सिक पोस्टमार्टम होतं, असं होऊ शकत नाही. आणि SP साहेब सांगतात की फोरेन्सिक पोस्टमार्टम झालं म्हणून. आम्हाला पोलीस दिशा.